कान्याकोपऱ्यासह विविध जिल्ह्यातून स्वामी चरणावर सेवा रुजू करण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण उपस्थित झालात. सकाळी भूपाळीनंतर आपण सामुदायिकरित्या रविवार खंडेरावांचा दिवस असल्या कारणानं मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं मनन, वाचन, पठन, चिंतन आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी करत आहात. बऱ्याच वेळा आपण ज्या काही समस्या घेऊन आलात त्याला कुलधर्म कुलाचार नव्हे देवी आणि खंडोबा या सेवा कारणीभूत आहेत. बऱ्याच वेळा पूर्वजांनी केलेले बोललेले नवस अपूर्ण राहतात, त्याचा कार्यकारण भाव कळत नाही आणि जोपर्यंत आपण देवी खंडोबाच्या मुख्य स्थानावर सन्मान करत नाही तोपर्यंत कुठलाही उलगडा होत नाही. म्हणून वर्षातून एकदा तरी खंडोबाच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांना एक धोतरपान, उपरणं, सव्वा पाव हळद, पूर्णावरणाचा नैवेद्य आणि वांगी कांद्याचं भरीत हे भगवान खंडोबाला अतिप्रिय आहे. ही बाब आपल्या लक्षात आणून देण्यासाठी आणि समस्यामुक्त जीवन, चिंतामुक्त जीवन आणि आशीर्वाद असणारं जीवन प्राप्त होण्यासाठी खंडोबाची सेवा आवश्यक आहे. बऱ्याच वेळा खंडोबाची सेवा न केल्यामुळं घरात वादविवाद होतात, लग्न कार्याच्या मुलामुलींना अडचणी येतात, घरात बाप बेट्यांचं सुद्धा जमत नाही, बाप घरात आला तर बेटा बाहेर निघून जातो. अशी ज्यावेळी स्थिती होते त्यावेळी आपण समजून घ्यायचं खंडोबाचं ऋण आपल्या कुळाकडून बाकी आहे. अशा वेळी सुट्टीच्या दिवशी, ज्या दिवशी गर्दी कमी असेल अशा स्थळी देवस्थानात जाऊन त्यांचा सन्मान करावा. गर्दी असेल अशा दिवशी जाऊ नये. देव त्या ठिकाणी 12 महिने 24 तास आहेत, ते कुठे पळून जात नाही. म्हणून उगाच गर्दी न करता शांतपणे आपण कुलधर्म कुलाचार समजून घेणं उचित ठरणार आहे. तीच अवस्था कुलस्वामिनीची आहे. राज्याच्या वाट्याला 4 पीठं आलेली आहेत, त्यात सप्तशृंग, कोल्हापूर, तुळजापूर आणि माहूर यांचा समावेश आहे.
त्या आपल्या महाराष्ट्र रहिवाशांच्या कुलस्वामिनी आहेत. आणि राजे छत्रपती शिवरायांनी 400 वर्षापूर्वी महाराष्ट्राला एक घडी बसून दिली, एक हिंदवी स्वराज्य आचेतो हिमालय पोचवलं आणि त्यामध्ये देवी खंडोबा आणि तिचं अनन्यसाधारण महत्त्व त्यांनी स्वतः अनुभवलं. म्हणून तुळजापूरच्या देवीनं स्वतः त्यांना तलवार का दिली याचं काहीतरी कारण असेल की, या कारणाशिवाय आणि देश धर्म वाचवण्याचं काम त्या महापुरुषांचं होतं, म्हणून देवांनासुद्धा त्या ठिकाणी सदेह त्याचं प्रकटीकरण करावं लागलं. हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून छत्रपतींनी महाराष्ट्राच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्रात प्रचलित असणारी सगळी कुळं, सगळी आडनावं, त्या काळात 7000 कुळं होती, 96 मुख्य कुळं होती. 96 कुळात मोडणारे 7000 कुळांची देवी कोणती, खंडोबा कोणता, गोत्र कोणतं हे क्षत्रपतींना माहीत होतं. ज्या ज्योतिषांना माहीत नाही, भाटांना माहीत नाही, ते क्षत्रपतींना माहीत होतं. आणि इथे काही भाग्यवान लोक आलेले आहेत. पूर्वाश्रमी क्षत्रपतींचा क्षात्रधर्म आपण पूर्वी प्रकाशित केलेला होता. ज्यांच्याकडं तो क्षात्रधर्म आहे त्यांनी कृपया हात वरती करावेत आणि आम जनतेला कुलधर्म कुलाचार त्या रकान्यातून देवी खंडोबा गोत्र हे त्यांना सांगावं. तुमचं किती सोपं काम या ग्रंथानं केलं. ग्रंथ वाचले तर संत समजतील, संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून आपणाला भगवंताकडे जायचं असेल तर गीतेत सांगितल्याप्रमाणे भक्ती, ज्ञान आणि कर्म याचा हा त्रिवेणी संगम क्षत्रपती राजांनी आपल्या आचरणात अनुकरणात हिंदवी स्वराज्यापर्यंत पोचवला. यावर तर खूप बोलता येईल, परंतु पूर्वाश्रमी गेल्या काही शतकांमध्ये क्षत्रपती फक्त प्राथमिक शाळेतच समजून सांगितले जायचे, चौथी पाचवीपर्यंत. आता तशी वेळ नाही. आता जे PhDपर्यंत उच्च शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आणि शिक्षक लोक आहेत त्यांना छत्रपती शंभूराजे समजल्याशिवाय त्यांना महाराष्ट्र आणि हिंदवी स्वराज्य कळणार नाही, हे कळकळीचं सांगणं आहे. म्हणून आपण शिक्षण क्षेत्राकडे सुद्धा पत्रव्यवहार करावेत आणि त्यांच्या जीवनादर्शांचे पैलू पाडताना हा महाराष्ट्र क्षत्रपतींचा आहे, हा महाराष्ट्र संत मालिकेपैकी तुकाराम महाराजांचा आहे आणि यांचे जीवनादर्श शिक्षण क्रमात आल्याशिवाय माणसं घडू शकत नाही, हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून आज आपलं वार्धक्य आणि म्हातारपण सुखात घालवायचं असेल तर या कार्याने एक योजक कृती केलेली आहे. घराघरात पुंडलिक, घराघरात श्रावणबाळ तयार करण्याची हमी आमच्या गुरुजन प्रतिनिधींनी घेतलेली आहे. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांना एकत्र आणून घराघरात पुंडलिक, घराघरात <clears throat> श्रावणबाळ तयार होणं गरजेचं आहे, तरच वृद्धाश्रम बंद होतील. आणि आपलं एक व्हिजन आहे, दृष्टिकोन आहे की भारत हा वृद्धाश्रम मुक्त आपल्याला करायचा आहे. आणि वृद्धाश्रम मुक्त भारत करायचा असेल पुंडलिक श्रावणबाळ करू शकतात. म्हणून त्यासाठी ही दूरदृष्टी या कार्यानं सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून जनतेपर्यंत नव्हे सर्वांपर्यंत ते पोचवणं क्रमप्राप्त आहे. तो कुठल्या जाती धर्माचा आहे याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण त्यानं पालकांना, वृद्धांना चांगलं सांभाळावं, त्यांची आज्ञा पाळावी, याला संस्कृती म्हणतात. म्हणून ही संस्कृती टिकवायची असेल तर संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून देशाला आणि धर्माला टिकवायचं असेल तर घरोघरी गावोगावी सेवा केंद्रांची किती गरज आहे हे आपल्या लक्षात येईल, अन्यथा या देशाची अमेरिका होईल. म्हणून आपण या मूल्य शिक्षणातून प्रत्येक गावागणिक, वाड्यापाड्यागणिक मूल्य शिक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व सर्वांपर्यंत पोचवावं हे कळकळीचं आवाहन. तर दुसरा विभाग या ठिकाणी आज स्वामींचा हा जनता दरबार आहे आणि या जनता दरबारात जगातून, देशातून, राज्यातून असंख्य भाविक स्वामींकडे नतमस्तक होण्यासाठी येत असतात, सेवा घेण्यासाठी येत असतात, चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी येत असतात. त्यांच्यासाठी हा दरबार आहे. त्यांच्यासाठी आज आपले प्रश्न उत्तर प्रतिनिधी इथे उभे आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन सायंकाळच्या आरतीपर्यंत रडत आलेली माणसं हसत कशी पाठवायची ही युक्ती यांच्याजवळ आहे. म्हणून आपण या युक्तीचा आणि वेळेचा आणि समयदानाचा आपण कृपया लाभ घ्यावा आणि रडत आलेल्या माणसांनी हसत हसत घरी जावं, तेही विनामूल्य मार्गदर्शनातून. हे कळकळीचं आवाहन जगात कोणी कुणाला करणार नाही, या कार्यातून मात्र केलं जातं, हे लपवता येत नाही. तर पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी परिचय देऊन आज सकाळपासून विविध जिल्ह्यातून काही पालक हताश होऊन आलेत.
की मुलामुलींची वय झाली, लग्न जमत नाही. उत्तर आहे इथे आता या विवाह मंडळाकडे सुमारे 1.5 लाखापेक्षा अधिक वधूवरांची नोंद प्राप्त झालेली आहे. मग या संधीचा फायदा कोणी घ्यायचा? आपण नाही मग कोणी घ्यायचं? म्हणून विवाह मंडळाकडे आपण संवाद, संपर्क, नावनोंदणी करावी. आपल्या आवडीनुसार, पसंतीनुसार, नव्हे ऋणानुबंधानुसार, बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, बिना मानापानानं मुला मुलींची विवाह करावीत. म्हणजे त्यांना कुठलीही चिंता, शंका राहण्याचं कारण नाही. म्हणून अशा सोप्या मार्गानं आपणाला मुलामुलींची विवाह करण्याला एक धोपट रस्ता या विवाह मंडळानं केलेला आहे. आणि गेल्या 70 वर्षात या कार्यातून जेवढी विवाह जमली स्वामींच्या कृपेनं, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून आपलं जीवित सुखी करायचं असेल तर आपणाला याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि एवढ्यावर काम नाही, हे पारमार्थिक काम आहे. केवळ आपले मुलामुलींची विवाह झाले म्हणजे गंगेत घोडं झालं न्हालं असं नाही. आत्महत्या पीडित कुटुंबियांच्या मुलामुलींची विवाह आपल्याला करायची आहे. देशाचं रक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या मुलामुलींचे विवाह आपल्याला करायचे आहेत. रुपया रुपया वर्गणी काढून हे कोण करेल? याला सामुदायिक ऐक्य, सामुदायिक बांधिलकी म्हणतात. आणि याकडे कृपया आपण सर्वांनी लक्ष द्यावं. स्वतःचाच प्रश्न सुटला म्हणजे तो माणूस स्वार्थी होतो. म्हणून आपण पारमार्थिक कामाकडे सुद्धा वेळेत वेळ काढून आपण कोणाचे देणेदार लागत आहोत या व्याख्येप्रमाणे आपण या देशात गोरगरीब पीडित या जनतेच्या समस्यांकडे आपण लक्ष द्यावं. सरकार देईल न देईल ते 5च वर्ष असतं, आपणाला आयुष्यभर काम करायचं आहे. म्हणून या भावना आपण जनमानसामध्ये कृपया पोचवाव्यात, हे अत्यंत कळकळीनं सांगणं आहे. आणि माणुसकीची संस्कृती या निमित्तानं जोपासली जाईल. खरं तर अक्कलकोटला गेल्या शतकापूर्वी स्वामींनी अनुभव आलेल्या तमाम भाविक आणि सेवेकऱ्यांना एकच वाक्यात सांगितलं, या देशात अनेक जाती धर्म आहेत, असतील, दुमत नाही, परंतु अध्यात्मामध्ये एकच जात आहे, माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच सेवेकरी म्हणतात.
या व्याख्येत आपण बसतो का हे आपण आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं आणि या चिंतनातून आणि परीक्षणातून हरवलेली माणुसकीची संस्कृती पुन्हा आपणाला पुनर्जीवित करावी लागणार आहे. हे काम बाहेर कोण करणार नाही आपल्याशिवाय. म्हणून स्वामींनी आपणाला जे इथे पाठवलंय, आपण आला नाहीत, स्वामींनी आपणाला पाठवलेलं आहे. देशाबरोबर धर्माबरोबर ही सारी कामं आम जनतेला करायची आहेत, हे कळकळीचं आवाहन या कार्यानं आपणा सर्वांना केलेलं आहे. यात वैयक्तिक हा भाग नाही, सामुदायिक जीवनाचा अनन्यसाधारण महत्त्व आपण यातून या बहुविध विभागातून समजून घ्यावं. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत, तथापि पुढचा विभाग इथे कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. शेतीबद्दल अजूनही थोडी महाराष्ट्रात अनास्था आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात अजूनही आत्महत्या थांबत नाही. म्हणून प्रत्येकाच्या शेतावर बांधावर आमचे प्रतिनिधी पोचतात, त्याला धीर दिलासा देतात की बाबा आत्महत्या करू नको. त्या थांबवण्यासाठी बऱ्याच काही या विभागातून उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये कृषी महोत्सव आहेत. नुकताच आपण कालच्या महिन्यात Nasik विभागात कृषी महोत्सव घेतला. त्यात सुमारे 450 शेतकऱ्यांच्या मुलांना कंपन्यांनी नोकऱ्या दिल्या 50,000च्या. राज्यात जेवढे जिल्हा प्रतिनिधी, तालुका केंद्र प्रतिनिधी आहेत त्यांना अजून आम्ही एक काम लावलेलं आहे की तुमच्या गावात तुमच्या सेवा केंद्रात जे सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली आहेत त्यांच्या याद्या बनवा, त्यांचं शिक्षण किती आहे ते बघा आणि त्यांना वेळ प्रसंगी या कंपन्या ज्या ज्या वेळी मेळावे घेतात त्या त्या ठिकाणी त्यांचं परीक्षण करा, इंटरव्ह्यू व्हा, इंटरव्ह्यूला तयार व्हा. आणि त्या कंपनीवाल्यांचं असं म्हणणं आहे, आम्हाला फक्त सेवेकरीच लोक पाहिजे, अन्य लोक आम्हाला नको. मग हा फायदा कोणी घ्यायचा ते आपण ठरवा. म्हणून आपण सेवेकरी का व्हायचं हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मगाशी गुरुजी बोलता बोलता एक विसरले, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी हात वरती करावेत. थोडेसे हात वरती आलेत त्यांना मनापासून धन्यवाद आहेत, आणि ज्यांचे हात वरती नाही त्यांना आम्ही सेवेकरी समजतो.
ज्यांना व्हायचंय ते हात वरती करते. आणि सेवेकरी का व्हायचं या साऱ्या बाबी आपल्यापर्यंत सुविद्य पद्धतीत पोचवणाऱ्या पोस्टमनसारखी भूमिका सेवेकऱ्यांची असावी यासाठी आहे. म्हणून विवाह मंडळाचं काम असेल, शेतीचं असेल, आरोग्याचं असेल, इथे प्रति गुरुवार रविवारी शेकडोवर असाध्य आजाराचे रुग्ण येतात. असाध्य, डॉक्टरांनी सोडून दिलेले, घरी बसा म्हणे, आता कुठे जाऊ नका, तुम्ही आता घरी आराम करा. असे कॅन्सर रुग्ण ज्यावेळी इथे येतात आधी ते ढासाढासा रडतात, साहजिक आहे. आज इथे डॉक्टर लोक आलेले आहेत. कॅन्सरसारखे असाध्य आजार बरे कसे करावेत वनस्पतीशास्त्रातून, विनामूल्य मार्गदर्शनातून तो दवा ते दाखवत आहेत. आणि त्या ठिकाणी कॅन्सरला आळा घालण्यासाठी इथे सप्तरंगी काढा आणि सप्तरंगी मूळ आहे. 40 दिवसात